केसरकर यांना दिलेली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी महायुतीचं काम करायचं. सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यावेळेला बराच प्रयत्न करूनही थोडं युवा नेतृत्व होतं, अंगामध्ये थोडंसं ज्याला म्हणतात मालवणी भाषेमध्ये, आणि त्यामुळे पक्षात काही राग नाही, निवडणूक आता लढावी लागेल या भूमिकेवरती ते ठाम राहिले आणि त्यांनी निवडणूक त्यावेळेला लढली. भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते हे त्यांच्याबरोबर काम करत राहिले आणि काही तिथे असणारे निष्ठावान कार्यकर्ते जे होते ते निष्ठावान सर्व कार्यकर्त्यांनी दीपक केसरकर यांच्या बरोबर राहून दीपक केसरकर यांना मदत केली आणि त्यामुळे दीपक केसरकर हे विजयी झाले. परंतु गेली अनेक वर्ष विशाल परब आणि त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व कार्यकर्ते यांची नाळ भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेशी जोडलेली आहे. त्या ठिकाणी काम करत असताना प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा तिथला असणारा कार्यकर्ता हा पारिवारिकदृष्ट्या प्रत्येकाशी जोडलेला असतो आणि म्हणून ते प्रत्येक कार्यकर्ते त्या त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला पुन्हा जी निलंबनाची कारवाई झाली आहे, आम्हाला पुन्हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात काम करायचं आहे. झालेला सगळा विषय थोडासा विसरून पार्टीने मोठ्या मनाने आम्हाला पुन्हा पदरात घ्या असं वारंवार सांगत होते आणि म्हणून मग सर्वांशी चर्चा करून तिथले असणारे जिल्हाध्यक्ष, त्या भागामधील काम करणारे आदरणीय सर्व नेते मंडळी, आदरणीय राणेसाहेब, आदरणीय नितेश राणेजी पालकमंत्री, या सगळ्यांशी चर्चा करून जी निलंबनाची कारवाई त्यावेळच्या काळात झाली होती त्या सर्व गोष्टी पुन्हा अशी चूक होणार नाही आणि भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वाढीच्या दृष्टिकोनातून, पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून अधिक जोमाने विशाल परब आणि त्यांच्याबरोबरचे सर्व सहकारी काम करतील असं त्यांनीही सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलं आहे. त्यामुळे आज एक चांगला दिवस आहे. घर वापसी म्हणणं योग्य नाही, तो घरातच होता, परंतु तरीसुद्धा आज पुन्हा एकदा त्याने एका नव्या जोमाने कामाला सुरुवात करावी अशा आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि निश्चितच कोकणामध्ये यानंतरच्या काळात पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची विचारधारा वाढवण्यासाठी काम करेल, याचाही आम्हाला फार आनंद आहे. धन्यवाद.